Rahaupdatenews. चाळीसगावचे भाजपाचे माजी नगरसेवक महेंद्र उर्फ बाळू मोरे गोळीबार प्रकरणात रात्री उशिरापर्यंत शहर पोलिसात गुन्हा दाखल. आरोपींनी वापरलेली कार बेवारस मिळून आली. कारमधून आलेल्या पाच जणांनी भाजपचे माजी नगरसेवक महेंद्र उर्फ बाळू मोरे यांच्यावर अंधाधुंद गोळीबार केल्याची खळबळजनक घटना बुधवार दिनांक सात जानेवारी रोजी दुपारी चार ते पाच वाजेच्या सुमारास सिंधी कॉलनी परिसरात घडली. यामध्ये बाळू मोरे हे गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारार्थ नाशिक येथे हलवण्यात आले आहे. या प्रकरणी सात जणांविरुद्ध हत्येचा प्रयत्न आणि हत्येचा कट रचल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. चाळीसगाव शहर गुन्हा रजिस्टर क्रमांक छप्पन ऑब्लिक दोन हजार चोवीस भांदवी तीनशे सात, एकशे वीस ब, एकशे त्रेचाळीस, एकशे चौवेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास शस्त्र अधिकलम तीन ऑब्लिक चोवीस अन्वये दाखल गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेणे कामी स्वतः पोलीस निरीक्षक संदीप पाटील स्टाफसह रवाना झाले असून आरोपी आणि आरोपींनी वापरलेली कार यांचा शोध घेत असताना सायगव्हाण नागद कन्नड रोडवर बेवारस मिळून आली आहे. आरोपी सदर परिसरात लपलेले असल्याची दाट शक्यता असल्याने सदर परिसरातील रिसॉर्ट तसेच कन्नड गावातील लॉजेस चेक करून आणि चाळीस गावात शहरात आरोपी शोधकामी कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात येत आहे. संपादक मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.